हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आम्ही ठेवली होती सत्यनारायणाची पूजा. त्यासाठी मी पूजेचं सामान सगळं बाहेर ठेवलं होतं. ब्राह्मण येऊन पूजा मांडणार होते, तोपर्यंत मी प्रसादाची तयारी करत होते. आमच्याकडे अशी प्रथा आहे की सत्यनारायणाची पूजा असल्यावर सव्वा किलोचा प्रसाद हा करावाच लागतो. त्यासाठी मी सगळं समप्रमाणात घेतलं आहे. सव्वा किलो तूप, सव्वा किलो रवा आणि सव्वा किलो साखर घेतली. आता मी पातेल्यामध्ये सव्वा किलो तूप गरम करून घेतलं पहिला. त्यानंतर तूप कडकडीत गरम झाल्यानंतर रवा टाकून घेतला आणि आता रवा भाजून घेते पहिला व्यवस्थित. रव्याला लालसर रंग येईपर्यंत भाजायचा नाही, कमीच भाजायचा आहे. रवा व्यवस्थित भाजल्यानंतर मी इथे सव्वा लिटर दूध टाकून घेतलं रव्यामध्ये. हे दूध मी गरम नाही केलेलं, कच्चं दूध टाकलं आहे. कच्चंच दूध टाकावं लागतं प्रसादामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. रवा घट्ट झाल्यानंतर मी साखर टाकून घेतली. साखर मी थोडीशी कमी टाकली, कारण सव्वा किलो साखर टाकायला ते जास्त गोड होऊन जाईल, त्यामुळे मी थोडीशी साखर कमी टाकली. साखर विरघळेपर्यंत मिक्स करून घेतलं. त्यानंतर रव्यामध्ये दोन लहाने चम्मच वेलची पावडर टाकून घेतली. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आपल्या आवडीनुसार. मी इथे मनुका काजू बदामचे काप करून टाकलेले आणि चारोळी होती थोडीशी, ती पण टाकून घेतली. आपण या प्रसादामध्ये केळी पण टाकू शकतो, पण मी टाकली नाही, कारण हा प्रसाद थोडासा उरणार होता, कारण केळी नंतर काळी पडून जाते, त्यामुळे मी केळीचा वापर नाही केला प्रसादामध्ये.
इथे बघू शकता प्रसाद एकदम मौसूद असा झालेला आहे आणि कच्चं दूध वापरल्यामुळे प्रसाद खूप छान लागतो. नक्की ही रेसिपी ट्राय करा. हा प्रसाद चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये एकदम व्यवस्थित आणि चांगला राहतो. आपण पुन्हा गरम करून खाऊ शकतो प्रसाद. त्यानंतर प्रसाद झाल्यानंतर त्यामध्ये एक तुळशीचं पान टाकून घेतलं आणि प्रसाद झाकून ठेवला. त्यानंतर ब्राह्मण आले आणि नंतर आम्ही पूजेला सुरुवात केली.
बसून याला का हे सर्व आपण देवापाशी मागणार आहोत. तर दोघा हात जोडून डोळे मिटून आपल्या देवाचं स्मरण करायचं, नामचिंतन करायचं. धूपं दीपं प्रज्वाल्य गणपती चिंतयेतों वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नेत्रो उदक परशाहा. डोळ्यांना पाणी लावायचं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरत पुंडरीकाक्षं स बाह्यभ्यंतर शुची सर्वं शुचिः. तीन वेळा पाणी प्यायचं. दोघं हात जोडा. पापहर्ता भगवान विष्णूंचं स्मरण करायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय असं तीन वेळा मनात म्हणायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. भाले मांगलिक तिलक कर. स्वस्ति न इंद्रो वृद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. आपल्या कुळदेवीचं स्मरण करायचं, कुळदेवतांचं स्मरण करायचं, गुरुदेवतांचं स्मरण करायचं. बसल्या बसल्या सर्वांना सांगायचं का आम्ही सत्यनारायणाची पूजा करत आहोत, या पूजेच्या माध्यमातून तुम्ही पण इथं हजेरी लावावी आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा, अशी कामनेने, अशी प्रार्थनेने त्यांना प्रार्थना करायची. ओम इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमद् महागणाधिपतये नमः. एतत् कर्म प्रधान श्री सत्यनारायणाय सांगाय सपरिवाराय नमः. तिघांनी म्हणायचंय ओम पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्ता ब्रुवन्तु.
ओम पुण्य पुण्य दीर्घ अस्तु इति भवन्त भवन्तु.
ओम पुण्यम पुण्याहम दीर्घमायुरस्तु.
त्यानंतर संध्याकाळच्या वेळी मी सर्व बायांना बोलवलं होतं बिल्डिंगमधल्या आमच्या प्रसादासाठी.
तुम्हाला आमचा सत्यनारायणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून द्या.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.